सोन्याचे दागिने डबल करून देण्याचा आमिष दाखवून ओळखीचा फायदा घेत सतरा तोळे सोन्याच्या दागिन्यांची फसवणूक करणाऱ्या चोरट्यांचा भुदरगड पोलिसांनी केवळ अठ्ठेचाळीस तासात छडा लावला. त्या चोरट्यांकडून दोन गुन्ह्यातील बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. आदमापूर इथं संदीप पाटील यांच्या घरात केराबाई महेकर आणि पती सुभाष महेकर हे दोघं भाड्यानं राहत होते. या ओळखीचा फायदा घेऊन केराबाई आणि तिचा पती सुभाष महेकर यांनी सोन्याचे दागिने डबल करून देण्याचं आमिष दाखवून वैशाली पाटील आणि कमल पाटील या दोघींकडून पंधरा तोळे सोनं घेतलं होतं. पंधरा एप्रिल रोजी सकाळी नऊच्या सुमारास ही घटना घडली होती. त्यानंतर आठ दिवस होऊनही दागिने परत मिळाले नसल्यानं आपली फसवणूक झाल्याचं वैशाली पाटील यांच्या लक्षात आलं. त्यावर त्यांनी भुदरगड पोलिसात महेकर पती पत्नी विरोधात फसवणुकीची फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणी केराबाई महेकर, सुभाष महेकर, सुशांत महेकर आणि रुपेश साठे या चौघांना जेरबंद केलं होतं. सुरुवातीला संशयितांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलीस निरीक्षक सचिन पाटील आणि उपनिरीक्षक जीवन पाटील, अनिल पास्ते, विक्रम चौत्रे, रुपाली रेडेकर, अलका पाटील यांनी मोठ्या कौशल्यानं आरोपींकडून पंधरा तोळे सोन्याचे दागिने जप्त केले. दरम्यान आपले साडेतीन तोळ्याचे दागिने घेऊन महेकर पती पत्नींनी पोबारा केल्याची फिर्याद कागल तालुक्यातील बाचणी इथल्या पाटील कुटुंबियांनीही कागल पोलीस ठाण्यात दिली होती. या चोरीचा गुन्हाही पोलिसांनी उघडकीस आणला. तसंच आदमापूर आणि बाचणीमधील फसवणूक प्रकरणातील सतरा तोळे सोन्याचे दागिने भुदरगड पोलिसांनी हस्तगत केलेत.